नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की तनू आता रूममध्ये बसलेली असते. ती विचार करत असते की या वसुंधराला परत एकदा कसा धडा शिकवायचा ते. तेवढ्यात तिथे अखिल येतो. अखिल म्हणतो, तनू तुला ना आता आपल्या बाळाचा जास्त विचार करायला हवाय. मला माहिती आहे तुला असं स्पायसी, तिखट आणि छान जेवण आवडतं, पण तू आता आपल्या बाळाचा विचार कर आणि त्याच्यासाठी काय योग्य आहे, काय पौष्टिक आहे हेच तुला आता खावं लागणार आहे. तेवढ्यात तनया म्हणते, अखिल मी काय म्हणते, आपण ना वसुंधरा वहिनी आणि वरची दादाची रूम घेऊया, कारण इथे मुलं फार दंगा घालतात आणि त्याचा खूप आवाज येतो. अरे मला खूप डिस्टर्ब होतो, त्रास होतो. त्यावर अखिल म्हणतो, हे बघ तनू, हा विषय ना मनातून काढून टाक, कारण मुळात तुला प्रेग्नेन्सीमध्ये असं वरती खाली नाही करता येणार जिनावरनं, आणि मुलांना सांगितलं तर ऐकतील ती, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नको. आणि हो, वरती 5 लोक राहतात, दादा वहिनी 3 मुलं, खाली एवढ्याशा रूममध्ये ते कसं ॲडजस्ट करतील सांग ना मला, ते नाही मावणार, त्याच्यामुळे हा विचार डोक्यातून काढून टाक. तनया म्हणते, अखिल असं काय करतो? अखिल म्हणतो, झोप आता. तनया म्हणते, हे तर मी करूनच राहणार, तू बघच आता. सकाळ झालेली असते. वसुंधरा मुलांना घेण्यासाठी वरती रूममध्ये गेलेली असते. मुलांना विचारत असते की आवरलं की सगळं, आणि त्यांना खाली आणण्यासाठी ती गेलेली असते. तेवढ्या ती तनया हॉलमध्ये बसलेली असते आणि तिने देवघरात जाऊन जे दिवे असतात, समया असतात, त्याच्या खाली जे तेल सांडलेलं असतं ते एका कापडाने पुसून घेतलेलं असतं आणि तो सगळा कापड आणून जिन्यावरती त्याचं तेल पांगवून ठेवलेलं असतं, जेणेकरून वरतून वसुंधरा येईल, पाय सटकून ते खाली पडेल. पण नेमकं त्याच्या उलट होतो. वसुंधरा ही साईडने येते आणि त्या तेलावरती तिचा पायच पडत नाही, पण मात्र तिच्या मागून बनी येत असतो आणि बनीचा पाय घसरून तो चांगलाच पडलेला असतो, त्याला लागलेला असतो आणि तो खूप रडत असतो. जयश्री माधव सुद्धा बाहेर आलेले असतात. बनी म्हणत असतो, आई मला खूप लागलंय. वसुंधरा म्हणत असते, बाळा तू काळजी करू नको, असं कसं लागलं तुला, आणि मी बोलते टीचरसोबत, तू अजिबात टेन्शन घेऊ नको शाळेत जाण्याचं, आणि चल आपण डॉक्टरांकडे जाऊया. माधव म्हणतो, अगं त्याला बसव तरी आधी सोफ्यावरती. वसुंधरा आता बनीला सोफ्यावरती बसवते. माधव म्हणतो, पण तू असं कसं पडला रे बनी, पाय घसरून? आणि तो जिन्यावर जाऊन बघतो तर तिथे तेल सांडलेलं असतं. हा सगळा प्रकार हा तनयाने घडवून आणलेला असतो आणि तेही मुद्दाम. माधव म्हणतो, हे काय, इथे तेल कसं काय आलं? आणि चिनू म्हणून तुम्ही खाली येऊ नका, तिथे तुम्ही तिथेच थांबा. आणि तो विचार करत असतो. वसुंधरा म्हणते, जिन्यावरती तेल, आणि कसं काय जाणार जिन्यावरती तेल? आणि तिला कळत नसतं की इथे तेल कसं काय आलं ते. जयश्री म्हणते, या बन्याला काय झालं, नीट बघून चालता येत नाही का, नेहमी धडपडत असतो कुठेतरी. आता इकडे वसुंधरा बनीची काळजी घेत असते. तोच जयश्री रूममध्ये गेलेली असते आणि तनया तिचे कान भरायला सुरुवात करते. ती म्हणते, आई बघा ना, मुलं किती दंगा करतात आणि त्याचा मला खूप त्रास होतो. आणि आज तर बनी चिनू मनू वरून खाली येत असताना बनी कसा पडला बघितलं ना, त्यामुळे मी वसुवहिनीला मागेच म्हटलं होतं की मुलं खूप दंगा घालतात आणि जिन्यावरून खाली वर करतात, ती पडतील म्हणून. पण तिने माझं काय ऐकलंच नाही. मी तिला म्हणाले होते की रूम शिफ्ट करूया आपण, एक्सचेंज करूया, पण ती नाही म्हटली. तेवढ्यात जयश्री म्हणते, तनया तुझ्या अशा अवस्थेमध्ये तुला सुद्धा वरती जाऊन राहणं योग्य नाहीये ग, कारण तू वरती खाली नाही करू शकत जिन्यावरून आता.
तनया म्हणते, नाही आई, मला कुठे वरती खाली करायचंय, मी तर रूममध्येच असणार आहे ना. वसुंधरा आहे की माझी काळजी घ्यायला, मी रूमच्या बाहेर येणारच नाहीये, त्याच्यामुळे आम्ही रूम शिफ्ट केली तर काय हरकत आहे. आणि वसुंधरा मला काय म्हटली माहितीये? जयश्री म्हणते काय? वसू म्हणाली, तुला माझा रूम तर सोड, तुला या इस्टेटीतला एक रुपया सुद्धा मी मिळवू देणार नाहीये. जयश्री म्हणते काय? हे बोलण्याची काय गरज होती तिला? आणि ती कोण हे ठरवणारी? ती काय घरची मालकीण आहे? अजून मी जिवंत आहे, त्यामुळे ती तुला असं नाही बोलू शकत. आता मी बघतेच तिच्याकडे, थांब जरा. तनया म्हणते, हो नाही, असेही मुलं खूप दंगा घालतात हो. अखिल लेट नाईट काम करत असतो आणि त्याच्यामुळे त्याला खूप डिस्टर्बन्स होतो. जयश्री म्हणते, तुझं म्हणणं बरोबर आहे, हा मुद्दा मी लक्षात घ्यायला हवा होता. आणि हो, तुला आता मी वसुंधराची रूम कशी मिळवून देते ते बघ तू, चल बाहेर. तनयाने जयश्रीचे कान अगदी बरोबर भरलेले असतात. इकडे बाहेर वसुंधरा देवघरात आलेली असते. ती म्हणते, अरे बापरे, दिवे लावण्याची वेळ झाली, दिवा अजून आईने लावलाच नाही बहुतेक. आणि ती दिवा लावायला जाते. तेवढ्या जयश्री तिथे येते आणि म्हणते, थांब, तुला दिवा लावण्याची काहीच गरज नाहीये, या घरात काही महत्वाची कामं आहेत आणि ती मीच करते, माझी जागा घेण्याचा प्रयत्न करू नको आणि उगाचच या घरावरती हक्क दाखवू नको. वसुंधरा म्हणते, आई असं काय करतात, मी हक्क नाही दाखवते घरावरती, पण दिवे लावण्याची वेळ झाली आणि तुम्ही नव्हता तिथे म्हणून मी दिवा लावत होते. जयश्री म्हणते, अगं वसुंधरा मला कळतं तू काय करते काय नाही ते, आणि इकडे मी लावते दिवा. वसुंधरा म्हणते, ठीक आहे घ्या, मी चालते किचनमध्ये आणि काय स्वयंपाक करू? जयश्री म्हणते, तनाला विचार काय तिला हवं नको ते. तेवढ्यात तिथे आकाश सुद्धा आलेला असतो. जयश्री म्हणते, थांब आकाश, तुझ्याबरोबर मला थोडं बोलायचं आहे. वसुंधरा म्हणते, आकाशराव बसा तुम्ही, मी पाणी आणते तुमच्यासाठी. जयश्री म्हणते, थांब, तू पण इथे असायला हवी आहे मला. जयश्री म्हणते, आकाश तुम्ही दोघांनी खालच्या रूममध्ये या, अखिल आणि तनयाला तुमची रूम द्या. आता आकाश म्हणतो, हे का? आणि आमची रूम मुळात मोठी आहे, आम्ही 5 जण आहोत, आम्ही खाली कसं ऍडजस्ट करू? जयश्री म्हणते, ते मला माहिती नाही, मुलं खूप दंगा घालतात वरती, आज तर बनी जिन्यावरून पडला आणि चिनू म्हणून मला तसं पडायला नकोय, त्यामुळे तुम्ही खाली या. आणि असंही तनयावरतीच असणारे रूममध्ये, त्यामुळे वसुंधरा आहे तिची सेवा करायला, तिची काळजी तू करू नको. आकाश म्हणतो, अगं आई. वसुंधरा म्हणते, आई ठीक आहे, आम्ही येऊ खाली, तुम्ही नका काळजी करू, आम्ही करू छोट्या रूममध्ये ऍडजस्ट. असंही खाली असलं म्हणजे मुलांसाठी चांगलंच असणार आहे की, आणि तनयाची काळजी घ्यायला मी आहे, त्यामुळे तेही काळजी तुम्ही करू नका आणि आम्ही दोघं करूया शिफ्टिंग. आकाश म्हणतो, ठीक आहे, जर तुमची हरकत नसेल तर करूया आपण शिफ्ट. पण आकाशला ते अजिबात आवडलेलं नसतं. तनया मनातल्या मनात विचार करते की या वसुंधराला शेवटी मी रूम सोडायला लावलीच, पण वसुंधरा मात्र हे सगळ्यांमध्ये कुठेतरी समाधानी असते आणि तिला याच्याबाबत काहीही तक्रार नसते. तनया वसुंधराला म्हणत असते, काय ग कसं वाटलं सरप्राईज? आत्ता तर तुला रूममधून बाहेर काढलंय, या घरातून बाहेर काढायला किती वेळ लागणार आहे मला सांग ना. वसुंधरा तिच्याकडे दुर्लक्ष करते. इकडे वसुंधरा आकाशसाठी रूममध्ये चहा घेऊन आलेली असते. आकाश मात्र अपसेट असतो. वसुंधरा म्हणते, आकाशराव काय झालंय का, माझं काही चुकलंय का? आकाश म्हणतो, वसुंधरा असं कसं आईला होकार देऊन टाकलात तुम्ही? मुलांना सुद्धा विचारलं नाहीये आपण अजून, त्यांना या मोठ्या रूमची सवय आहे, इथे खेळण्याची सवय आहे, एवढ्या लहान रूममध्ये कसं ऍडजस्ट करणार ते सांगा ना.
त्यांना अभ्यास करायला वेगळी जागा नको, त्यात माझं ऑफिसचं काम, ते दंगा करतात तुम्हाला माहिती. असा छोट्याशा रूममध्ये मी कसं काय माझं काम करणार आहे? त्यांना खूप अनकम्फर्टेबल वाटणार आहे तिथे. तुम्ही त्यांना न विचारता हा डिसिजन कसा काय घेतला सांगा मला. वसुंधरा म्हणते, आकाशराव तुम्ही शांत व्हा बघू. अहो आपली मुलं समजदार आहे, त्यांना समजून सांगितलं ना ऐकतील ती. आणि रूम काय हो, आपण तनया प्रेग्नेंट आहे, तिच्या कलेने घ्यायला हवं. असंही ती बाळंतीण झाल्यानंतर तिला सेपरेट रूम लागणारच आहे ना, मग ती रूम तिला आता आपण आत्ता दिली असं समजूया. तनया जसं जशी तिचे महिने वाढत जातील ना तसं तसं तिचा हट्ट आपण पुरवायला हवा. कारण असं गरोदरपणामध्ये आपण जर एखाद्याचे हट्ट पुरवले तर त्याच्यासाठी आणि बाळासाठी ते चांगलं असतं. आपण फक्त आपलं कर्तव्य करायचं. आईंचा राग रुसवा काय त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करूया. तुम्ही नका काळजी करू. मी या घरची मोठी सून आहे, लहान सुनेची काळजी घेणं हे माझं कर्तव्यच आहे आणि मी ते निभावणार. आकाश म्हणतो, वसुंधरा आईला तुमची काहीही पडलेली नाही, कशी वागते बोलते तुमच्याशी माहिती ना तुम्हाला. आणि असंही कर्तव्य सोडावं ती तुमचं साधं कौतुकही करत नाही. वसुंधरा म्हणते, ते जाऊ द्या आकाशराव, आपण फक्त आपलं कर्तव्य पार पाडायचं. असंही वेळच ठरवतो. आपण जे कर्तव्य पार पाडतो त्याची किंमत वेळच आपल्याला देतो. त्याच्यामुळे कोणी आपल्याला महत्त्व देतं, किंमत देतं, म्हणून आपलं आपलं कर्तव्य सोडायचं नसतं, ते निभवायचं असतं. तनया आता सामान पॅक करत असते, तेवढ्या तिथे अखिल आलेला असतो. अखिल म्हणतो, तनू हे काय चाललंय तुझं? तनया म्हणते, आपण वर्षा रूममध्ये जातोय, शिफ्ट करतोय आणि त्याच्यामुळे सामान भरायला घे. अखिल म्हणतो, काय अगं तुझं काय चाललंय तुला कळतंय का? तनया म्हणते, हो, त्या वसुंधराला तिची किंमत आता कळायलाच हवी आणि हे देखील कळायला हवं की या घरामध्ये मला किती किंमत आहे ते. आता अखिल म्हणतो, हे बघ वसुंधरा, हे बघ तनया, तुझ्या प्रेग्नेन्सीवर तू फोकस करायला हवं. या अशा गोष्टी आत्ता करणं बरं नाहीये. तनया म्हणते, तू सोड रे, तुझ्याकडनं काही होत नाही मला माहिती आहे, त्यामुळे मी आईसोबतच बोलले आहे आणि हा डिसिजन आता फायनल आहे. अखिल म्हणतो, आईसुद्धा ते बघ, आईचं आणि तुझं काय असेल ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या. ऑलरेडी मला ऑफिसचं खूप काम असतं, खूप टेन्शन असतं, तुमची ही सगळी कामंसुद्धा मीच निस्तरायची का? तनया तूच कर हे सगळं, मला काहीच करायचं नाही. तो बाहेर निघून जातो. तनया आता विशाखाला फोन करणार, तेवढ्यात तिचाच फोन येतो. विशाखा म्हणत असते, तनू ऐक ना अगं, काय झाली का पैशांची सोय? तनया म्हणते, बरं झालं मम्मा तू फोन केला. विशाखा म्हणते, म्हणजे पैशांची सोय झाली आहे? सांग ना मला, कसे देणार आहेत तू पैसे? कॅश देणार आहेस की ऑनलाईन ट्रान्सफर करणार आहे की चेक देणार आहे? तनया म्हणते, अगं मम्मा हळू जरा श्वास घे ना, अगं पैशांसाठी फोन नाही केलाय मी, तुला एक गुड न्यूज द्यायची होती. विशाखा म्हणते, तुला परिस्थितीचं गांभीर्य कळते का तनया? तनया म्हणते, अगं मॉम तुला मी पहिलेच सांगितलं होतं ना, माझ्याकडे पैसे मागणं बंद कर, ते मी नाही करू शकत आता. गुड न्यूज ही आहे की ती वसुंधरा आता माझ्या रूममध्ये येणार आहे आणि इथे राहणार आहे. आता बघूया तिच्या नवऱ्याला 3 मुलांना घेऊन एवढ्याशा रूममध्ये कशी काय ॲडजस्ट करते ती. आणि मी मस्त तिच्या रूममध्ये जाणार आहे, मोठ्या रूममध्ये राहायला, तिथे अगदी राणीसारखी राहायची ना ती. बघूया आता खाली येऊन कसे हाल होत आहेत तिचे.
विशाखा म्हणते, हे तर तू बरंच केलं. त्या दिवशी तिने जर मला 50 लाख रुपये त्या माणसाला देऊ दिले असते ना, तर आज या दुसऱ्या माणसाचा मला फोन आला असता, त्याची काहीतरी मी सोय केली असती. तिच्यामुळे हे सगळं काही होतंय. तनया म्हणते, तू काळजी करू नको, तिला आता कशी माझ्या तालावर नाचवते तेच बघ. आता तिचे कसे हाल होत आहेत ना तेच बघ तू. आता थोड्या दिवसांनी येईल ती माझ्याकडे आणि पाय पकडेल माझी आणि म्हणेन की तनया, मला एवढ्याशा छोट्या रूममध्ये ॲडजस्ट नाही करता येते, मुलांना नाही सांभाळता येते, मग मला माझ्या रूममध्ये जाऊ दे. मग बघ तिच्याकडनं कसं सगळं वसूल करते मी आणि कसा बदला घेते येते. तू आता बघच तिला माझ्या तालावरती कशी नाचवते. विशाखा म्हणते, नाचव नाचव तिला, आपल्या तालावरतीच नाचव. असंही माझ्या आयुष्यात जे प्रॉब्लेम होत आहे ना सगळे तिच्यामुळेच होत आहे, त्यामुळे तू तिचा चांगलाच बदला घे. दोघी जणी असं बोलत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.